श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर असा हा विषय आहे, सेवा आहे, ती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत 21 दिवसाची सेवा करायची आहे. मग ती सेवा कशा पद्धतीने करायची, कोणत्या नियमांचं पालन करायचं, याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला ही जी सेवा आहे ना, तर ही सेवा आपल्याला 28 फेब्रुवारी ते 20 मार्च या दिवसापर्यंत 21 दिवसाची अत्यंत प्रभावशाली उच्च कोटीची स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. मग अगदी आता तुम्ही म्हणताल 21 दिवसाची सेवा, मग आम्हाला समजा त्यामध्ये बघा आपले महिलांची मासिक पाळीची अडचण आली, कुठे बाहेरगावी जायचे, लग्न आहेत, म्हणजे सांसारिक आपण सर्वच, मग सांसारिक जीवन म्हटलं की त्यामध्ये बघा अडचणी असणारच, काहीतरी कामं असणारच. मग या सगळं आपला संसार सांभाळत, आपलं सांसारिक जीवन सगळं काही करत आपल्याला सेवा करायची आहे. मग यासाठी तुम्ही अगदी बघा 28 फेब्रुवारीपासून सुरुवात करायच्या ऐवजी अगदी तुम्ही आजपासून जरी सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, किंवा मग अगदी तुम्ही 28 तारखेला जरी सेवेला सुरुवात केली आणि ती सेवा तुमची अगदी 30 मार्च, 25 मार्च, 28 मार्च पर्यंत चालली तरी सुद्धा चालेल, पण 21 दिवसाची सेवा नक्की करा. मग तुम्ही संकल्प करून सेवा करा किंवा मग अगदी बघा संकल्प न करता जरी सेवा केली तरी सुद्धा चालते, पण सेवा मात्र आपल्याला करायची आहे. आता ही सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन विशेष करायची आहे. मग आता ही सेवा कोणती सेवा करायची, तर बघा आपल्याला आपण एक एवढं सगळं समजा जीवन जे आपलं आहे तर सगळं व्यवस्थित चाललंय, हे सगळं महाराजांमुळेच आहे. आणि कुठेतरी एक आपल्याला सगळं काही महाराजांच्या आशीर्वादानं व्यवस्थित चाललंय, एक कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून करा, किंवा मग आता अगदी तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावीशी असं तुमच्या मनात असेल, मग मुलांचं शिक्षण असेल, कुणाला संतान प्राप्तीची इच्छा असेल, कुणाला घर घ्यायचंय, कुणाची समजा एखादी खूप दिवसाची इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही त्यासाठी सुद्धा संकल्पयुक्त ही जी सेवा आहे तर ती करू शकतात. बघा आपल्याला सेवा काय करायची तर अगदी आता प्रत्येकानं ठरवायचं, मात्र सेवा करत असताना आपल्याला या सेवेचा एक वेळ ठरवायचा आहे. शक्य झालं तर बरं, आपल्याला सेवा करायची आहे. सेवा म्हणजे हे बघा, स्वामी चरित्र सारामृत आपल्याला हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे 21 दिवस आपल्याला 21 पारायण जी आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. आता हा जो ग्रंथ आहे तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की एका बैठकीत आम्ही ऐकू शकतो, म्हणजे श्रवण करायला अगदी आपण 21 दिवस जरी मोबाईलवरती लावून जरी या ग्रंथाचं समजा आपण हा यातील 21 अध्याय जे आहेत ते जरी आपण ऐकले तरी सुद्धा आपल्याला पारायण केल्याचं पुण्य प्राप्त होतं. मग तुमची जर इच्छा असेल तर एका बैठकीत तुम्हाला ऐकण्यासाठी 1 ते 21 अध्याय तुम्हाला अगदी तुम्ही मोबाईलमध्ये बघून वाचताल याप्रमाणे मी नक्कीच, तुम्ही जर म्हटलात तर व्हिडिओ टाका तर मी नक्कीच 1 ते 21 अध्याय एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी टाकल. मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता 1 ते 21 अध्याय म्हणजे बघा आता 21 दिवसाची आपल्याला सेवा करायची आहे. मग हा जो ग्रंथ आहे ना या ग्रंथातील एकाच बैठकीत 1 ते 21 अध्याय वाचणं म्हणजे एक पारायण. किंवा मग आता बघा आपल्याला आपल्या घरी समजा लग्न आहे किंवा मग आपल्याला काहीतरी काम आहे. आता आपण बघा मनुष्य जीवनामध्ये सुख आहे दुःख आहे, मग आपल्याला काही कारणास्तव समजा बाहेर जावं लागलं, मग अशा वेळेस काय करा, समजा आज पारायण झालं नाही आपलं, आपण 21 दिवसाची सेवा करायला सुरुवात केली, मग उद्या 2 करा, काहीच हरकत नाही. फक्त स्वामींची महाराजांची सेवा करत असताना फक्त एवढा एक नियम कटाक्षाने पाळा, 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. मग तुम्ही जेवण करून सेवा करू शकतात. आता तुम्ही म्हणताल की समजा पूजा मांडणी करायची आहे का, तुमची इच्छा असेल समजा बघा आता काहींना ना खूप हौस असते आपल्याला समजा डेकोरेशन वगैरे करायची, तुमची इच्छा असेल तर असा स्वामींचा फोटो असेल तर पाटावरती मांडा, छान तुम्ही पूजा मांडून सुद्धा पारायण करू शकतात आणि आपण जेवण करून सुद्धा पारायण करू शकतो किंवा मग न पूजा मांडता सुद्धा पारायण करू शकतो. बस फक्त काय देवघरासमोर आसन घ्यायचं, बसायचं, शक्य झालं तर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि एका बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करा. नियम एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. सकाळी जर तुम्ही वाचलं, समजा आपली दररोजची देवपूजा झाली, मग आपण सकाळी वाचलं तर दररोज तोच वेळ ठेवा किंवा एक 10-15 मिनिटं इकडं झाले तर हरकत नाही, किंवा मग सायंकाळी वाचा, किंवा मग अगदी तुम्हाला दररोज आपल्याला एक पारायण करायचे, सकाळी 7 अध्याय, दुपारी समजा 12:30च्या नंतर 7 अध्याय, संध्याकाळी 7 अध्याय याप्रमाणे पण वाचू शकतात तुम्ही. किंवा मग अगदी सकाळी तुम्ही 10 अध्याय वाचा, राहिलेले नंतर वाचा, असं केलं तरी सुद्धा चालेल. बघा स्वामींना आपली सेवा आपला भाव बघतात. फक्त नियम म्हणजे बघा आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही. आता बघा कधी कधी जॉईंट फॅमिली असते, घरातले ऐकत नाहीत आणि आपल्याला सेवा करायची, आपल्याला सेवा करायची म्हणून घरामध्ये वाद होण्यापेक्षा खातेत ना बाकीचे खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका, कारण की सेवा आपल्याला करायची, त्यांना थोडी करायची आहे. खातेत तर हरकत नाही. महाराजांनी असं कुठंच सांगितलेलं नाही की तुम्हाला सेवा करायची मग घरातल्यांचं खाणं बंद करा, अजिबात नाही. त्यांची इच्छा आहे त्यांना खाऊ द्या. आणि आपल्या सेवेमुळे आपल्याला आपण कुठेतरी समजा आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदावी यासाठीच सेवा करतो, मग वाद कशाला करायचे, हरकत नाही, मात्र आपण खायचं नाही. तसेच कांदा लसूण विरहित अन्न घेण्याचा प्रयत्न करा. आपण जसं देवाला सात्विकच नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करतो त्याचप्रमाणे. तसेच बघा, परान्न घेऊ नका, परान्नानं दोष लागतात. जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर शक्यतो परान्न टाळण्याचाच प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आता परान्न, आता समजा खूपच जवळचं लग्न आहे, मग आपल्याला लग्नाला गेल्यानंतर जेवावंच लागणार. आता एखाद्या दिवशी समजा आपण कोणाच्या तरी घरी गेलोत, मैत्रिणीकडे गेलोत, आपल्या समजा खूप जवळचे संबंध आहेत, मग त्यांच्या घरी आपल्याला चहा घेणंच आहे, हरकत नाही. काय करा तुम्ही त्यांच्या घरी चहा घ्या, कुठेतरी मंदिरामध्ये एक 10 रुपये 5 रुपये दानपेटीत टाकून द्या, म्हणजे कुठेतरी आपण ते विकत घेऊन खाल्लंय असं जाहीर आपल्या देवाला सांगा. त्यानंतर आता संकल्पयुक्त करायचे, जरी संकल्पयुक्त नसलं करायचं, आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची, नारळ खडीसाखर केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, मंदिरात जा आणि सांगा महाराजांना की मी सेवेला सुरुवात करत आहे, माझी सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या, माझ्याकडून सेवा करून घ्या, अशी आपण नक्कीच प्रार्थना करू शकतो. तसेच आता कधी कधी बघा आपल्याला लहान मुलं बाळ आहेत, मग आपल्याला शक्य होत नाही एका बैठकीत पारायण करणं, काही हरकत नाही. मी तुम्हाला 2 ते 3 वेळा म्हटलं, अगदी तुम्ही दिवसभरात 4 वेळा जरी वाचलं ना, समजा आपल्याला एक दिवशी समजा 1 ते 21 अध्याय वाचायचे, 5 वेळा म्हटलं तरी तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. अगदी सकाळी 2 अध्याय, परत तुम्हाला वेळ भेटेल तसे परत 2 अध्याय, याप्रमाणे वाचलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. परान्न घेऊ नका, तामसिक आहार घेऊ नका. तसेच बघा, पारायण करत असताना नियमानं आसन घ्या बसायला, डोक्यावरती तुम्ही साडी घातली पदर घ्या, ओढणी घ्या आणि काळ्या रंगाचे कपडे अजिबात म्हणजे घालूच नका. काळं अंगावर येईल आणि घातलेलं असेल तर ते चेंज करून तुम्ही नंतर दुसरं समजा ड्रेस घालून साडी घालून पारायण करा. नंतर तुम्हाला दिवसभर काळं घालायचं असेल तर घालू शकतात, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, आता तुमची जर इच्छा असेल, समजा उपवास करावा लागतो का? नाही, अजिबात नाही. आता समजा तुम्हाला खालीच बसता येत नाही, तुम्ही समजा खुर्चीवरच बसू शकता, मांडी घालता येत नाही, खुर्चीवर बसून तुम्ही पारायण करू शकतात. स्वामींनी असा कुठंच नियम सांगितला नाही की माझं पारायण करायचंय तुम्ही पूजाच मांडा आणि देवघरासमोरच बसला पाहिजेत, काहीच हरकत नाही. तुम्ही क्वाटवर मांडी घालून बसून सुद्धा आपलं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करू शकतात. कारण की तुमचा जो समजा मनातली इच्छाशक्ती आहे ना, ती कुणाला तरी सांगण्यापेक्षा ना ती स्वामींना समजते. म्हणून तुमची इच्छा आहे ना तुमची, तर तुम्ही नक्कीच करा, खुर्चीवर बसून करा. अगदी तुम्ही व्यवसायासाठी जातात समजा बाहेर, तुमची नोकरी आहे, एखादं तुमचं दुकान आहे, तिथं तुम्ही मोबाईलवरती लावून द्या. नित्य नियमाने मोबाईलवरती लावून ऐका.
आणि आता हा आपल्याला 21 दिवसाचं समजा ही सेवा करायची, मग एकाच दिवसात 3-4 समजा पारायण करू का? नका करू. कारण की बघा, आपल्याला हा जो ग्रंथ वाचायचा आहे ना, हा नुसता वाचायचा नाही, आपल्याला पळत पळत पानं पलटवायचे नाही, आपलं कॉम्पिटिशन नाही, आपल्याला कोणासोबत स्पर्धा नाही ही सेवा करायची. अगदी आपल्याला स्वामींसोबत संवाद साधायचा आहे. तसेच बघा, हा ग्रंथ वाचणं म्हणजे यामध्ये प्रत्येक अध्याय आपल्याला खूप काही शिकवून जातो, आपल्याला शब्दात सांगता येणार नाही एवढं, म्हणजे त्यामध्ये आपल्याला एवढं म्हणजे ओळी ना ओळीचा आपल्याला अर्थ खोलवर समजून घ्यायचा आहे. उगं काहीतरी वाचतो म्हणजे पळत पळत वाचायचं नाही आणि तसं करू बी नका. मग अगदी बघा, 21 दिवसाची सेवा म्हणून तुम्ही 5 जरी पारायण केले ना तरी सुद्धा चालतंय, पण तितके त्या सेवेलाच आणि त्यामध्येच पूर्ण आपण स्वतःला वाहून देऊन करा. नाहीतर इकडं माझा स्वयंपाक राहिलाय, माझे मुलं आणि मी वाचायला पुढं घेतलंय, असं करूच नका. अगदी आपला पूर्ण वेळ आहे ना, पारायण करायला बसलो ना, पूर्ण आपण स्वामींच्या चरणी आणि सेवा केली ना स्वामींना. मी तर म्हणल, मी तर कधीच स्वामींना समजा मी संकल्पही करत नाही कधी पूजा पारायण करताना, आपला जसं होईल तशी सेवा करते. आणि तसेच बघा, स्वामींना मागायचं नाही, तुम्ही जे काही करताल ना माझ्यासाठी स्वामी तुम्ही योग्यच करणार आहात आणि मला जे पाहिजे ना ते देखील तुम्ही वेळ आल्यानंतर नक्कीच देणार आहात. कारण की बघा, जेव्हा वेळ येते ना तेव्हा स्वामी आपल्याला आपण मागतो ना, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे ना त्याच्या दुप्पट पटीनं देतात. म्हणून मला तरी नाही वाटत आपण स्वामी सेवेकरी आहोत ना तर स्वामींना आपल्याला काही मागायची गरजच लागत नाही, कारण की स्वामी आपल्याला बरोबर देतात. त्यानंतर बघा, आता आपण समजा तुम्हाला आता हे पारायण करणं होत नाही स्वामी चरित्र सारामृताचं, पण मग 21 दिवसाची सेवा करायची तुमची इच्छा आहे, पण मग आता ही सेवा जी आहे ना, समजा आता जसं मी म्हटलं तुम्ही खुर्चीवर बसून करा, कॉटवर बसून करा किंवा आसन घेऊन करा, असं तुम्ही समजा 11 माळी जप करायचा समजा एक ठरवा, संकल्प करा किंवा मनाशी ठरवा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मी या 11 माळी करल समजा 21 दिवस. किंवा मग श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. किंवा मग तारक मंत्र म्हणत चला दररोज. जरी तुम्हाला समजा 11 वेळा नसेल करणं होत, मी काय म्हणते, सेवा करायला सुरुवात करा. एक दिवस अशी वेळ येते ना की आपण म्हणतो थोडा वेळ राहू दे, हे काम नको मला, पण माझी सेवा झाली पाहिजे. त्याशिवाय मला ना म्हणजे समाधानच वाटत नाही. तसं एक दिवस येते वेळ, मी म्हणाल 11 माळी जरी तुम्हाला यावर्षी नाही ना शक्य होत समजा श्री स्वामी समर्थ, एक माळेपासून सुरुवात करा. मार्च महिना संपेपर्यंत तुमच्या मनामध्ये इतका म्हणजे विश्वास आणि भक्ती जागृत होईल ना की नंतर तुम्ही 11 माळी करायला स्वतःहून म्हणजे एक वेळ काढत चलाल. पण सुरुवात तर करा आणि एकदा सेवेमध्ये आलं ना सातत्य ठेवा, तसं करा. तसेच बघा तुम्हाला जर समजा आता आणि हा जो आहे ना, आणि आता हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपण पहिल्या दिवशी सुरुवात केली ना 21 दिवसाच्या पारायणाला, हे बघा आपलं दिंडोरी प्रणित नित्यसेवेचं स्वामींचं हे जे पुस्तक आहे ना, या पुस्तकातील आपल्याला स्वामी स्तवन जे आहे तर ते अगोदर पहिल्या दिवशी वाचायचं. बघा हे बघा स्वामी स्तवन याच्यामध्ये दिलेलं आहे. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा आपल्याला स्वामी स्तवन जे आहे ना तर ते वाचायचं, पहिल्या दिवशीच वाचा, दुसऱ्या दिवशी काही गरज नाही. तुम्हाला 21 दिवसाची सेवा करायची आहे, स्वतःला सांगा आणि सुरुवात करा. बघा आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी दिवाळीच असते. आपण किती आतुरतेने वाट बघतोत ना, हे मी तुम्हाला वेगळं काही सांगायला नकोय. त्यामुळे आणि यावर्षी स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन आहे तो शुक्रवारी आलेला आहे. मग तुम्ही अगदी कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. सेवेला सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही एक सेवा तुम्ही ठरवा, तुमचं वैयक्तिक मत समजा तुम्हाला जी शक्य होईल ती, आणि नियमांचं पालन करा. सेवा दररोज करा, वेळ सुद्धा शक्य झालं तर एक ठरवून करा. एका बैठकीत झालं तर उत्तम, नाही झालं तर जसं होईल तसं, पण सेवा करायला नक्कीच सुरुवात करा. तर बघा अशा प्रकारे आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही 21 दिवसाची, तसेच बघा तुम्ही लिखित नामजपाची सुद्धा सेवा करू शकता. आता तुम्हाला जर समजा माळ घेऊन समजा जप करणं समजा शक्य नसेल होत, तुम्ही एक वही करा, एक साधं रजिस्टर जरी आपण आणलं ना, त्याच्यावर 3 ओळी मारा आणि सुरुवात करा. मी तुम्हाला ते सुद्धा तुमची इच्छा असेल तर एक साधं रजिस्टर घेऊन कशा पद्धतीने सुरुवात करायची तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते सुद्धा सांगून देईल, सविस्तर डिटेल असा कृतीपूर्ण व्हिडिओ दाखवल. तर अशा प्रकारे बघा कोणती का होईना सेवा करायला सुरुवात करा. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत स्वामींनी सांगितलेलंच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि अशक्य ही शक्य करतात स्वामी, बरं नक्कीच करतात. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बघा आपल्यामुळे कुणीतरी जर सेवेत येत असेल ना तर यासारखी सेवाच नाही. तर बघा नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, धन्यवाद.